प्रश्न आहे, राम मंदिर बनवायला किती वर्ष लागले? ए दोन वर्ष, बी पाच वर्ष, सी तीन वर्ष, डी चार वर्ष. बरोबर उत्तर आहे सी तीन वर्ष. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात मांजरीची पूजा केली जाते? A Bharat, B Egypt, C Japan, D Peru. बरोबर उत्तर आहे बी इजिप्त. पुढचा प्रश्न आहे, पांढरे साप कोणत्या देशात आहे? A Russia, B Bharat, C Japan, D रूस. बरोबर उत्तर आहे बी भारत. पुढचा प्रश्न आहे, पांढरे सफरचंद कोणत्या देशात आहेत? ए चीन, बी भारत, सी जपान, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे ए चीन.